आजचे तरुण हे देशाचे भवितव्य आहे, परंतु हेच तरुण सध्या ऑनलाइन मटका खेळण्यात गुंग झाले आहे. विटा शहरातच नव्हे तर खानापूर तालुक्यात ऑनलाइन मटका सेंटरचा सुळसुळाट झाला आहे आणि हीच मटका सेंटर बंद व्हावे म्हणून सिंहसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. सध्या लहान, युवा व मध्यम वयस्कर पुरुष वर्ग मटका खेळण्यात इतका आहारी गेला आहे की दिवसभराच्या मेहनतीचे सर्व पैसे घरासाठी खर्च न करता मटका खेळण्यात उडवला जात आहे. तसेच हा खर्च करण्यासाठी आई, बायको यांचे दागिने, घरातील वस्तू विकल्या जात आहेत. त्यामुळे महिला वर्ग त्रस्त झाला आहे. तरुणाईमध्ये व्यसनाधीनता वाढली आहे. त्यातूनच चोरी, दरोडा, खून यासारखे प्रकार होतील अशी शक्यता नाकारता येत नाही. तसेच असे सेंटर कोठे आहे, त्याचे मालक कोण याची सर्व माहिती पोलीस प्रशासनाला असून सुद्धा पोलीस कोणतीच कारवाई करताना दिसत नाहीत. त्यामुळे सिंहसेना ऑनलाइन मटका सेंटर विरोधात रस्त्यावर उतरली आहे. विटा शहर तसेच खानापूर तालुक्यातील मटका सेंटर 2 दिवसात बंद झाले नाही तर सिंहसेना अशी सेंटर उध्वस्त करेल असा इशारा शिव शिंदे यांनी दिला आहे.
संवेदनशील विषयावर निवेदन देण्यासाठी इथं पोलीस स्टेशनला आलो आहे. आज इतकं मोठं पोलीस स्टेशन इथं असताना, तालुक्याचा सर्व कारभार इथं असताना, एवढ्या मोठ्या प्रमाणात ही गुटख्यासारखी मी तर घाण म्हणेन इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू असताना ही कोणाच्या तरी वरदहस्ताशिवाय चालू असेल का हो? आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा ही गोष्ट माहीत नाही असं म्हणणं मूर्खपणाचं ठरेल. कारण कुठं सुई पडली तर ते लगेच इथं प्रशासनाला कळत असतं. मग या गोष्टी का कळत नाहीत आणि कळून त्याच्याकडे कानाडोळा का केला जातो? आज जे गुटख्याचे मालक आहेत ते कुठंतरी आम्हाला समाजसेवक बनून फिरत असताना दिसतात आणि ह्या समाजसेवकांना प्रतिष्ठा देण्याचं काम राजकीय लोकांकडून केलं जाताना दिसतं. त्यांना सर्वस्व पाठिंबा दिलेला दिसतो. का तर त्यांना फक्त मताचं राजकारण करायचं आहे. बाबा रे, तुम्हाला मताचं राजकारण करायचं आहे ठीक आहे, परंतु आज जी आमची तरुण पिढी, आमचे भाऊ असतील, माझे वडील असतील, अजून समाजातील मुलं असतील, 18-19 वर्षाची लहान लहान मुलं यात वाहवली जात आहेत. आणि आज कुठंतरी तरुण तुम्हाला रस्त्यावर झिंकताना दिसतोय. आज तुम्हाला मतदान करणारा हा मतदार वर्ग अशा स्वरूपाचा हवा आहे, मग तुम्ही त्यांचा वापर फक्त मतदानासाठीच करून घेणार आहात का? विशेष गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात चालणारा हा बेकायदेशीर धंदा, अवैध धंदा इतक्या मोठ्या प्रमाणात इथे चालतोच कसा? आज विचार केला तर बघा, 30 कोटीचं ड्रग्ज इथे सापडतं, ड्रग्ज रॅकेट इथे सापडतं, लहान लहान मुलं ड्रग्ज घेताना सापडतात. हे कोणाच्या आधिपत्याखाली होतंय हे सांगण्याची काही इथं गरज नाही, प्रत्येकाला माहीत आहे. आज घराघरातली आई बहीण प्रत्येक ऐकत असेल. आज तुमची खऱ्या अर्थाने इथं रस्त्यावर उतरण्याची गरज आहे, कारण तुमच्या मुलाचं भवितव्य तुमच्या हातात आहे. कारण ना त्या राजकर्त्यांना तुमच्या मुलाची भवितव्याची काळजी आहे, ना प्रशासनकर्त्यांना, ना पोलीस कर्मचाऱ्यांना किंवा ना पोलीस प्रशासनाला त्याची काळजी नाहीये. कारण तुमचं मूल उद्या कुणाचं मर्डरही करेल, कुणाचं खून करेल, चोरी करेल, बलात्कार करेल, लूटमार करेल आणि कुठून तरी पैसे आणून त्यांना जी व्यसन लत लागली आहे ह्या गोष्टीची, आणि ही लत जर सोडवायची असेल तर आज आपल्या तालुक्यातलाच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातला हा मटका बंद झाला पाहिजे. कारण ज्यावेळेस आम्ही दारूबंदीची योजना हाती घेतली होती दारूबंदी होण्यासाठी, त्यावेळेस महिला अशा म्हटल्या की 500 मीटर गावापासून 500 मीटरच्या पुढं दारूचं दुकान असावं. आणि ज्यावेळेस अशी दुकानं बाहेर काढली त्यावेळेस महिला म्हटल्या की आमचं नवरं पिऊन जवळ पडत होतं, जवळ आणता येणं शक्य होतं, पण आता ते लांब घेतल्यामुळं ते तिथं जाऊन पडतात. तशी गतपणा होऊ नये. आज आमच्या खानापूर तालुक्यातला बंद झाला तर गडेगाव तालुक्यात जाऊन आमचा तरुण जास्त पैसे खर्च करून तिथं अशा गोष्टी करेल आणि जास्त पैसा खर्च करण्यासाठी अनेक वाम मार्गाला लागेल आणि कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेलीच आहे. कारण मुलं घरातले चोरी करतात, आईचे मंगळसूत्र आणलं जातं, बायकोचं मंगळसूत्र आणलं जातं, पैसे चोरून आणले जातात, घरातल्या वस्तू विकल्या जातात आणि अक्षरशः तरुण पिढी देशोधडीला लागली आहे. आणि हे सगळं राजकर्त्यांना किंवा प्रशासनाला न कळण्यासारखं नाहीये. मग तुम्ही जर तुमचे हप्ते घेण्यासाठी हप्ते घेऊन जर असले उद्योग चालत असतील तर शिवसेना कदापि हे खपवून घेणार नाही. तुमच्या फक्त हे तर मोठं कोण होणार आहे, एक त्या गुटख्याचा मालक आणि हे हप्ते घेणार आहे, बाकी काय ह्याच्यातून फायदा मिळणार आहे? आज पूर्ण देश लयास जाणार आहे. आज कुठल्या गावात खेडोपाडी सुद्धा ह्याची शाखा पोचली आहे. आज ऑनलाईन म्हणजे कुठेही बसून हा व्यवसाय केला जातो, अगदी एखाद्या टपरीवर बसून हा व्यवसाय केला जातो, त्याला कुठलाही पायबंद नाही. मग ह्या गोष्टी प्रशासनाला माहीत नाहीत का? बरं, त्यांनी असं म्हणणं कितपत योग्य आहे की एवढ्या 30-35 दुकानं ह्याच्यापेक्षा जास्त कितीतरी असतील अजून, एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टी इथं चालत असताना ते आम्हाला माहीत नाही असं म्हणणं कितपत योग्य आहे? आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना अल्टिमेटम दिलंय, निवेदन दिलंय. हे निवेदन SPच्या ऑफिसपर्यंत पोहोचल्यानंतर 3 दिवसाच्या आत जर यांनी ही सर्व दुकानं बंद केली नाहीत तर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सर्व तरुण वर्ग, हा जो तरुण वर्ग दिसतोय हा पीडित आहे, ग्रासलेला आहे. आज काही तरुणांना इतकी लत लागली की ते स्वतः म्हणतात आम्हाला ह्याच्यापासून परावृत्त व्हायचं आहे, पण ते समोर दिसतंय आम्हाला चालू आहे आणि आम्ही संध्याकाळी जाऊन तिथं जातोय, दिवसभर कष्ट करतोय, पैसे घेतोय, तिथं जातोय, मग घर कोण चालवणार? आज घरी लहान मुलं आहेत, बायको आहे, आई वडील आहे, त्यांचा दवाखाना आहे, त्यांचा उदरनिर्वाह आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथे स्टॉप होत आहेत. आज कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. मग हे ह्याला पायबंद घालणार कोण? का आम्ही फक्त मतदानाच्या निवडणुका आल्या की या मुलांचा वापर करून घेणार, यांना 10-10, 5-5 हजार रुपये देणार, त्यांना वाईट मार्गाला लावणार आणि परत त्यांना वाऱ्यावर सोडून देणार. मग यांची जबाबदारी नक्की घेणार कोण? आज तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून बघितलं जातं, तुम्ही लोकांच्या हितासाठी काहीतरी करचाल म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, तर सरळ सरळ तुमच्या नाकाखाली इथं तरुण पिढी नासवण्याचं काम चालू असताना जर तुम्ही डोळे झाकून गप्प बसणार असाल तर शिवसेना कधीही गप्प बसणार.
नमस्कार. आज सिंहसेनेच्या माध्यमातून आपण माननीय SPंना, जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांना आपण आज निवेदन देतोय. माहितीसाठी आपण विटा पोलीस स्टेशनचे माननीय PI Phadtare साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. निवेदन या अशा संदर्भामध्ये आहे, आपल्या विटा शहरामध्ये व तसंच आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाइन मटका सेंटर चालू आहे आणि हे विटा शहरामध्ये कमीत कमी 30 ते 35 दुकानं आहेत.
हे गेले अनेक वर्षे चालू आहे. बरं, हे वाढतच आहेत, कमी होत नाहीत. हे जी मालकं वाढायला लागलेत, हे दुकान वाढायला लागलेत. मग या संदर्भामध्ये आज विटा शहरातली तरुण पिढी असो किंवा तालुक्यातील असो, हे तरुण पिढी, वयोवृद्ध लोक त्यामध्ये एवढ्या प्रमाणात गुंतलेत की ते जे दिवसभर जी काही मजदुरी करायला जाते, ते जे काही त्यांना जे पैसे मिळतात कष्टाचे, ते त्यातला एकही रुपया आपल्या संसाराला किंवा आपल्या घरात देत नाहीत. आणि ह्यातून अक्षरशः 15, 16, 18, 20, 22 या वर्षाची तरुण पिढी ह्यातली त्यामध्ये अक्षरशः वाहून गेलेली आहे. येणाऱ्या काळात जर याला पायबंद जर घातला नाही, हे जर आपल्या तालुक्यातून, आपल्या विटा शहरातून बंद केले गेले नाही, तर अशाच पद्धतीनं गुन्हेगारी वाढणार आहे. कारण का जर त्या तरुण पिढीला, त्या तरुण मुलांना जर खेळण्यासाठी जर पैसे नसतील तर ते कुणाच्याही घरातील चोरी करणार, कुणाचेही दुकान फोडणार, नको ते उद्योगधंदे करणार आणि यातून गुन्हेगारी फोपवणार आणि ह्याचा त्रास पोलीस प्रशासनालाच आहे. बरं, हे अक्षरशः ती मुलं तर त्यामध्ये गुंतलेलीच आहेत, पण त्यांचं कुटुंबही त्या ठिकाणी बर्बाद होत आहे. ह्याला जबाबदार कोण? पोलीस प्रशासन जबाबदार आहे का तालुक्याचे राज्य करणारी राजकर्ते जबाबदार आहेत? ह्यावरती तातडीने पोलीस प्रशासनाने कारवाई करावी. आमच्या तालुक्यात एकही दुकान दिसलं नाही पाहिजे. आज या तालुक्याचे जे माननीय आमदार आहेत त्यांनाही मला सांगायचं आहे, आपण एका भाषणामध्ये असं म्हटलं, ज्या ज्या मी निवडणुका लढवलेल्या आहेत त्या एकाही निवडणुकीमध्ये माझा पराभव झालेला नाही आतापर्यंत. आपण त्या भाषणामध्ये ते असे म्हणले. तुमचा विजय का झालेला आहे? कारण का तुम्हाला मतदान करण्यासाठी ती कुटुंब आहेत. जर हे कुटुंबच उद्या जर जिवंत राहिली नाहीत, हे कुटुंब जर ह्या अशा सगळ्या चुकीच्या पद्धतीने जर कुटुंब संपली तर तुम्ही निवडणूक लढवणार कसे, निवडून येणार कसे, आहे त्यांना माझा प्रश्न आहे. त्यामुळे तालुक्याच्या माननीय आमदारांनी या अवैध धंद्याकडे लक्ष घालावं आणि यात आपल्या तालुक्यातून, आपल्या विटा शहरातून अवैध धंदे कसे बंद होतील हे त्यांनी लक्ष घालावं. आम्ही पोलीस प्रशासनाला पत्र दिलं आहे, माननीय PI साहेबांनाही सांगितलेलं आहे, जर आपण येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये जर आपण ह्यावरती कारवाई केली नाही तर इथं जी तरुण मंडळी जी आपल्याला दिसते ही स्वतः त्यावरती कारवाई करेल, ती स्वतः ही दुकानं उद्ध्वस्त करतील आणि याला सर्वस्व पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हेही मला आपल्याला या माध्यमातून सांगायचं आहे. आपल्याला एवढीच या माध्यमातून पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला विनंती करायची, आपण तातडीने याच्यावरती गुन्हा दाखल करा, जे कोण मालक असतील त्यांच्यावरती आम्हाला दिसलं पाहिजे, नाहीतर आम्ही सिंहसेना येणाऱ्या काळात त्या पद्धतीने त्यांना उत्तर देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऑनलाइन मटका सेंटर बंद व्हावे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Prashant Kamble, Agrani news, Vita.